आणि लाखो शिक्षक येणाऱ्या निवडणुकीमध्ये शासनाने जर निर्णय नाही घेतला तर आपला हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही.
KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
नमस्कार. KOP माझा NEWS मराठी अर्थात आपल्या सर्वांचं लाडकं चॅनल कोल्हापूर माझा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, विनाअनुदानित शाळा कृती समिती यांच्या माध्यमातून कायम विनाअनुदानित विनाअनुदानित असा प्रवास होत असताना 20%, 40%, 60% अनुदान मिळवण्यासाठी शेकडो आंदोलनं करून, रस्त्यावरची लढाई करून ज्यांनी खऱ्या अर्थानं शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं, आज याच शाळांना आणि याच संस्थांना खरे तर 100% प्रचलित नियमानुसार अनुदान मिळणं अपेक्षित असताना सुद्धा शासन हे अनुदान देत नाहीये आणि मग पुनश्च एकदा रस्त्यावरची लढाई करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. 80% चा अनुदानाचा टप्पा हा आपल्याला तातडीने आणि वेळेत मिळावा यासाठी कायम विनाअनुदानित शाळा कृती समिती सातत्याने रस्त्यावरती झगडा देत असते. आता सुद्धा या अनुदानाचा टप्पा मिळावा यासाठी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलं आणि ह्या आंदोलनानंतर शासनानं ह्या आंदोलनाची दखल घेत 80% अनुदानाचा वाढीव टप्पा देण्याची घोषणा केली. मात्र आज अखेर यावरती कोणताही निर्णय झालेला नाही. याच्या निषेधार्थ शाळा विनाअनुदानित कृती समितीचे राज्याचे नेते आणि राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी पुन्हा एकदा एल्गार या ठिकाणी पुकारलेला आहे. कोल्हापूर जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या आंदोलनाची त्यांनी दिशा त्या ठिकाणी ठरवलेली आहे. येत्या 9 दिवसामध्ये खरं तर 1 ऑगस्ट पासून म्हणजे आजपासूनच या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. या 9 दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं घेतली जाणार आहेत आणि या आंदोलनांच्या जे नेतृत्व करतायत ते खंडेराव जगदाळे आज आपल्या KOP माझ्याच्या स्टुडिओमध्ये आवर्जून उपस्थित आहेत. आज आपण त्यांच्याशी अनुदानाच्या ह्या टप्प्याच्या आंदोलनासंदर्भात एकूणच ज्या आपल्या मनातली शंका आहेत किंवा शासन स्तरावरती जे निर्णय सुरू आहेत या संपूर्ण चर्चेविषयी, या आंदोलनाविषयी आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्या सोबत आहेत खंडेराव जगदाळे सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या माध्यमातून 80%चा टप्पा मिळावा यासाठी आपण मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं, त्याला यशही काही प्रमाणात आलेलं आहे असं आपलं मत आहे. परंतु नेमका आदेश निघणं अपेक्षित आहे, तो निघलेला नाही. तर सुरुवातीपासून आम्हाला या 80%च्या आंदोलनासंदर्भात काय सांगाल?
पहिल्यांदा मी KOP माझाचा पहिल्यांदा आभार व्यक्त करतो त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेऊन हा प्रश्न सगळ्या महाराष्ट्रासमोर उजेडात आणण्याचा आपल्या माध्यमातून आपण प्रयत्न करत आहात, त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा मी धन्यवाद मानतो. की गेल्या 25 वर्षापासून हा लढा सुरू आहे, आजकालचा लढा नाही. शासनाने जो कायम शब्द घातला होता मान्यतेमध्ये, त्याची महाराष्ट्रातल्या एकाही शिक्षकाला कल्पना नव्हती. जसं कळालं तसं आम्ही संघटित होत गेलो आणि एक आमची टीम तयार झाली आणि त्या टीमच्या माध्यमातून पहिल्यांदा आम्ही कायम शब्द काढला 2009 साली. 2 वर्षांनी मूल्यांकन झालं 2011 साली. परत 2 वर्षांनी याद्या लागल्या, 2014ला याद्या लागल्या. 16ला अनुदानाचा टप्पा जाहीर झाला, परंतु मिळाला 17ला. 17 पासून टप्पे वाढत गेले. म्हणजे टप्पा हा आपाप वाढत गेलेला नाही, तर प्रत्येक टप्प्याच्या वेळेला आम्हाला अनेक प्रकारची आंदोलनं या शासनाच्या समोर करणं भाग पडलं आणि शासनाला आम्हाला नमवावं लागलं आणि त्यावेळी हे पुढचे टप्पे वाढत गेले. आता कुणाला 20 आहे, कुणाला 40 आहे, कुणाला 60 आहे. याच्यामध्ये प्राथमिक शाळा आहेत, माध्यमिक आहेत, उच्च माध्यमिक शाळा आहेत, वर्ग आहेत, तुकडे आहेत, अशा अनेक प्रकारचे एकत्र टीम वर्क आमच्या कृती समितीच्या माध्यमातून राज्यात चालू आहे. आता जे हिवाळी अधिवेशन, सॉरी पावसाळी अधिवेशन जे झालं, त्या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही आंदोलन पुकारलं आणि आंदोलन पुकारल्यानंतर पावसाचा प्रचंड मुंबईमध्ये मारा असताना हे आंदोलन आमचं सुरू होतं. 27 तारखेला आमचं आंदोलन सुरू झालं आणि प्रचंड असा पाऊस, त्या आझाद मैदानामध्ये पाणीच पाणी झालं होतं. तरी तशा पावसामध्ये आमचे आलेले सगळे जे पदाधिकारी होते, शिक्षक होते, ते ठाण म्हणून होते. दुसऱ्या दिवशी आम्ही पाण्यामध्ये तसंच आंदोलन सुरू केलं आणि याच आंदोलनाची दखल माननीय शिक्षण मंत्र्यांनी घेतली आणि आम्हाला चर्चेला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा भौगोलिक परिस्थिती बघा, आम्ही तुमच्या मागण्या मान्य करतोय, येणाऱ्या ह्या अधिवेशनामध्ये अधिवेशन संपायच्यात तुमच्या पुढच्या टप्प्यावाढीची आम्ही घोषणा करतो. मग आंदोलन केल्यानंतर कोणतं नेमक्या ठिकाणी थांबणं आवश्यक आहे हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे, कारण जर खूप ताणलं तर तुटण्याची शक्यता असते आणि शेवटी देणारे शासन आहे. त्यामुळे शासनाच्या विरोधात जाऊन एखादी कृती करायचं म्हटलं की ते व्यक्तिगत सोडून राज्यातल्या शिक्षकांच्या अंगलट येऊ शकतो, म्हणून आम्ही एक पाऊल मागं आलो, परंतु मुंबई सोडली नाही.
आणि सरते शेवटी 9 तारखेला शासनानं घोषणा केली की पुढील वाढीव टप्पा देणार, तोही डिसेंबरमध्ये त्याची येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये, म्हणजे येणारी संच मान्यता गृहीत धरून.
म्हणजे पुढच्या शैक्षणिक वर्षात. हा, सध्या तो आपल्या जे आंदोलन सुरू आहे त्यामध्ये 15 मार्चचा जो शासन आदेश आहे,
15 मार्च, 15 मार्च जो GR आहे, म्हणजे हे कुणालाच माहित नाही अजून. 15 मार्च 2024चा GR गृहीत धरून जर शासन अनुदान देणार असेल तर ही पूर्णपणे दिशाभूल आहे, हे मान्य काही आमदारांना आम्ही पटवून दिलं. आणि त्याच्यामध्ये
आता तुम्ही जे सांगायला लागलाय या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला वाटतं 7 शिक्षक आमदार आणि 7 पदवीधर आमदार आहेत, यांचा काही तुम्हाला त्या ठिकाणी फायदा किंवा त्या आंदोलनाला काही त्या ठिकाणी दिशा मिळाली का यांच्या माध्यमातून?
नाही मिळाली की कसं होतं बघा, आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय, परंतु ज्या लोकांना आम्ही निवडून दिलेलं आहे त्यांचं काम आहे की आमचे प्रश्न सभागृहात मांडले. मग त्या आमदारांनी सभागृहात आपले प्रश्न मांडले, नाही म्हणणार नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रश्न मांडले, परंतु प्रश्न मांडल्यानंतर त्याची दखल कितपत शासन घेते हेही महत्वाचं आहे. त्याच्यावरती सगळ्यात महत्वाचं आहे की प्रश्न कोण मांडतो, कारण ज्याच्याकडे सत्ता आहे सत्तेपुढे कोणाचं शानपण चालत नाही.
बरोबर.
सत्ताधारी आमदाराला वेटेज देण्याचं काम शासन नेहमी करत असतं. सगळ्याच आमदारांनी प्रश्न मांडले, कुठल्या आमदारांनी प्रश्न मांडले नाही, सगळ्यांनी मांडले, सगळ्यांनी उचलून धरलं, परंतु यश कोणाला मिळालं नाही. परत ही घोषणा चुकीची झाल्यामुळं याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा रोल जो होता तो आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, त्यांनी अतिशय मनापासून काम केलं. त्यांनी त्यांच्या पक्षाच्या, ते मूळचे भाजपचे, आणि आम्हाला कोणता पक्ष महत्वाचा नाही, आम्हाला आमचं काम महत्वाचं, आमचा टप्पा महत्वाचा. तरीही त्यांनी पक्षाचं राजकारण बाजूला ठेवून माननीय मुख्यमंत्री, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, उदय सामंत साहेब, या सगळ्यांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की हा प्रश्न फार महत्वाचा आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय निवडणुकीच्या वेळेला की तुमचा टप्पा मी ह्या अधिवेशनामध्ये देणार. जर मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला असेल तर हा चुकीची घोषणा झाली कशी, हे पटवून दिल्यानंतर याच्यामध्ये परत मुख्यमंत्र्यांनी शिक्षण मंत्र्यांना सांगितलं की ती जी घोषणा आहे ती घोषणेची पुनरावृत्ती झाली पाहिजे, की त्यांची जी मागणी आहे त्या मागणीप्रमाणे व्हायला पाहिजे. ते शिक्षक काय त्या मागणीला आपल्या खुश नाही. त्याप्रमाणे परत 12 जुलैला माननीय शिक्षण मंत्र्यांनी शिक्षण मंत्र्यांनी विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये दोन्ही सभागृहामध्ये घोषणा केली की आम्ही घेतलेला निर्णय शिक्षकांना मान्य नाही, त्यामुळं जून 2024 पासून ही टप्पावाढ दिली जाईल. जून 2024 पासून घेतल्यामुळं झालं कसं, चालू वर्षी तर संच मान्यता पकडली जाणार नाही, मागच्या वर्षी संच मान्यता गृहीत धरली जाईल असं आम्हाला वाटतं.
23-24. त्या 23-24च्या संचामध्ये जर बघितलं तर राज्यातील जेवढ्या शाळांना 20, 40, 60% मिळाले त्या सर्व शाळांना 20, 40, 60 आणि पुढचा टप्पा जो आहे तो प्रत्येकाला मिळेल.
पुढचा प्रत्येकाला
हा, मग आमची जी घोषणा झाली ती घोषणाप्रमाणे आदेश होणं महत्वाचं आहे. ही झालेली सभागृहात घोषणा आदेश झालेली नाही. त्यांनी त्यावेळेस मान्य केलं होतं की आम्ही आदेश ताबडतोब काढू, परंतु काढला नाही. आम्ही 8-10 दिवस वाट बघितले आणि शासनाला आम्ही अल्टिमेटम दिलं की बाबांनो, तुम्ही जोपर्यंत आदेश काढत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसू शकत नाही. 31 जुलैपर्यंत तुमची वाट बघणार. 31 जुलैपर्यंत जर घोषणा GR नाही काढला तर 1 ऑगस्ट पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण उपसंचालक कार्यालय आणि ज्यांना शक्य नसेल दिवाळीला तर त्यांनी शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन सुरू करायचं.
मध्ये तुम्ही मुंबईला गेला, मुंबईमध्ये तुम्ही आंदोलन केलं, त्याला त्यानंतर घोषणा झाली, पण त्यानंतर सुद्धा तुम्ही बरीच काही जिल्हा स्तरावरची काही आंदोलन घेतली, मोर्चा, परवा सुद्धा सांगलीमध्ये मोर्चा मोठा झाला आपला. मग ती आंदोलनं त्या ठिकाणी आपल्याला घ्यावं लागले ना, ही सुद्धा आंदोलन घ्यावं लागतंय, त्याच्या पाठीमागचं कारण काय वाटतंय आपल्याला?
कारण कसं काय की फक्त आम्हीच आंदोलन करतोय असं काय नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या संघटनांनी आंदोलनं चालू केली होती. कारण एखादा प्रश्न मिटायचा असेल तर एकट्यानं कोणाला मिटत नाही, ते सार्वजनिक प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे. त्यामुळे राज्यात अनेक ठिकाणी आंदोलन चालू होती. मग त्या आंदोलनाला सपोर्ट म्हणून प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही आमच्या कृती समितीच्या माध्यमातून मोर्चा काढण्याचं ठरवलं. मग सांगलीमध्ये मोठा मोर्चा काढला, सोलापूरमध्ये काढला, बाकीच्या 2-3 साताऱ्याला काढला, 2-3 जिल्ह्यांमध्ये मोर्चे काढले, काही ठिकाणी उपोषण चालू आहे. मग त्या ह्याला प्रश्नाला सपोर्ट मिळावा आणि शासनाला आमच्या मागण्याबद्दल मागण्याची दखल घ्यावी म्हणून ही आंदोलनं केली. त्याचा फायदा लगेच मिळणार नाही, परंतु किमान आमच्या आंदोलनाची दखल मंत्रालयापर्यंत गेली हे मात्र खरं.
आता आपण आजपासूनच खऱ्या अर्थानं 1 ऑगस्ट आज आहे, आपण आंदोलन आता पुन्हा घेतलेलं आहे. आज सुद्धा आपलं उपसंचालक कार्यालयावरती आंदोलन झालं, उद्या वेगळ्या पद्धतीचं आंदोलन होतंय, परवा दिवशी मुंडन होतंय, कीर्तन होतंय, भजन होतंय, खरडा भाकरी आंदोलन आहे. आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही हे सगळं झाल्यानंतर तुम्ही पुन्हा पायी दिंडी काढताय अनुदानासंदर्भात, या संदर्भात काय सांगाल?
कसं झालं की हा जो प्रस्ताव आपला आहे टप्पावाढीचा, आमच्या माहितीप्रमाणे मंत्रिमंडळामध्ये मंजूर व्हायला पाहिजे आणि जो पण मंत्रिमंडळात मंजूर होत नाही तो पण त्याचा आदेश निघत नाही. नुसतीच घोषणा झाल्यानंतर कधी आदेश निघाला नाही. शासनानं लाडक्या बहिणीचं कौतुक केलं, वरिष्ठ लोकांचं कौतुक केलं, परंतु शिक्षकांचं कौतुक शासन करताना दिसत नाही. कारण आमची भाकरी आम्हालाच मिळवायची. जर आम्ही शासन करतोय म्हणून जर गप्प बसलो तर आचारसंहिता तोंडावरती आलेली आहे.
आणि गप्प बसल्याने आचारसंहिता लागू झाली तर पुढे कोणतं शासन येतंय आणि ते शासनानंतर परत बाराखडी चालू होणार, परत श्री गणेशा चालू होणार, म्हणजे वर्षानुवर्ष आम्ही आंदोलनच करत राहायचे का? म्हणून आम्ही काय केलं, लोकमान्य टिळक जयंती आणि अण्णाभाऊ साठे जयंती यांच्या निमित्त, या दिवसाचं निमित्त पकडून आम्ही 1 ऑगस्ट पासून संपूर्ण राज्यामध्ये हे आंदोलन चालू केलं. आणि नुसतं आम्ही धरणं आंदोलन करत नाही, तर दररोज एक आमचं वेगळ्या प्रकारचं आंदोलन असणार, जेणेकरून त्या आंदोलनाची दखल शासनानं घ्यावी. आज आमचं धरणे आहे, उद्या घंटानाद आहे, परवा दिवशी मुंडन आहे, त्यानंतर भजन कीर्तन आहे, त्यानंतर आम्ही सगळ्या शाळा बंद करून मोर्चा काढतोय. आणि सगळेच होऊपर्यंत जर नाही झालं तर आम्ही 9 ऑगस्ट क्रांती दिना दिवशी कोल्हापुरातून मान्य शिक्षण मंत्री यांच्या गावी चालत पायी मार्च काढणार आहे, पायी दिंडी काढणार आहे. म्हणून शासनानं दखल घ्यावी की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत, सर्वसामान्य शिक्षकांच्या आहेत. कारण शिक्षक जो आहे हा समाजप्रिय घटक आहे, परंतु त्यांच्या पोटात काय नसेल तर ओठात काय येणार आहे, म्हणून शासनाने त्याची दखल घेणं आवश्यक आहे.
एकूणच जे आपली आंदोलनं सुरू आहेत आणि हा जो काही अनुदानाचा टप्पा आपल्याला मिळवायचा आहे, या पार्श्वभूमीवरती ही सगळी परिस्थिती आपण सांगितली, पण आपल्याला नेमकी आता काय परिस्थिती जाणवते आणि आपण आपले जे आंदोलक आहेत, आपले जे शिक्षक आहेत त्यांना काय सांगू इच्छिता?
पहिली गोष्ट की वाढीव टप्प्याचा आदेश निघणं आवश्यक आहे. जर वाढीव टप्प्याचा आदेश जर निघाला तरच अनुदान ह्या शिक्षकांच्या पदरात पडेल. आणि आमची अशी मागणी आहे की ही आचारसंहितेच्या लागू वाढीव टप्पाचा आदेश निघून त्याच्यामध्ये किमान जून महिन्याचा पगार आम्हाला मिळावा, एक महिन्याचा पगार. उर्वरित जे रक्कम असेल ते भविष्यामध्ये ज्या वेळेला तरतूद करण्यात येईल पुढच्या अधिवेशनाच्या वेळेला ती आम्हाला मान्य असेल, परंतु या वर्षीचा किमान एक महिन्याचा पगार आमच्या खात्यावर पडणं आवश्यक आहे. ह्याच्यामध्ये अडचण अशी आहे की 15 मार्च 2024चा जो शासन निर्णय संच मान्यतेचा तो अतिशय घातक आहे. फक्त आम्हालाच नाही, प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, उच्च माध्यमिक असेल, या तिन्ही वर्गाच्या शाळांना हा संच मान्यतेचा आदेश अतिशय घातक आहे. कारण याच्यामुळं महाराष्ट्रातील 75% शाळा, मराठी शाळा बंद पडतील आणि हजारो शिक्षक अतिरिक्त होतील, रस्त्यावरती येतील. जरी शासन म्हटलं की त्यांना आम्ही समायोजन करू, परंतु समायोजन करण्यासाठी शाळा शिल्लक राहायला पाहिजे का नको? हा जाणीवपूर्वक मराठी शाळा बंद पाडण्यासाठीचा काढलेला आदेश आहे, तो आदेश रद्द व्हायला पाहिजे, जेणेकरून तरच आम्ही अनुदान घेऊ शकेल. अन्यथा अनुदान आमच्या शाळेतल्या बऱ्याचशा शाळा अनुदानापासून वंचित राहतील. म्हणून माझी सर्व महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे, हे जे आंदोलन आहे हे आंदोलन म्हणजे तुमच्या आणि आमच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि ही लढाई लढल्याशिवाय आपल्याला यश मिळणार नाही.
शासन कुणाचंही असू दे, कोणतंही असू दे, आजपर्यंत जोपर्यंत आम्ही रस्त्यावरती उतरलो नाही तोपर्यंत शासनानं आम्हाला काही दिलं नाही. त्यामुळं आता ही लढाई शेवटची आहे, निकराची आहे, आपल्या सगळ्यांच्या अस्तित्वाची आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की ज्या ज्या ठिकाणी आंदोलन महाराष्ट्रात सुरू असेल त्या त्या ठिकाणी तुम्ही त्यामध्ये समाविष्ट व्हा, त्या ठिकाणी जावा, त्या ठिकाणी थांबा. आपला आक्रोश शासनाला मोठ्यानं सांगा, ओरडून सांगा, प्रतिनिधी लोकप्रतिनिधींना सांगा, तिथल्या असलेल्या मंत्र्यांना सांगा की बाबानो, आम्हाला आत्ता अनुदान महत्वाचं आहे. 15 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द होणं महत्वाचं आहे आणि यासाठी आम्ही रस्त्यावरती बसलेलो आहोत. जिथे जिथे महाराष्ट्रात आंदोलन सुरू असेल त्या ठिकाणी तुम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून शासनाला लवकरात लवकर जाग येईल. अन्यथा आम्हाला शासनाच्या समोर न नमता शासनाच्या विरोधात आम्हाला जावं लागेल. कारण शिक्षक जरी शाळेमध्ये शिकवत असला तर सगळ्या राज्यातलं राजकारण हा शिक्षकच करू शकतो. हा मी एकटा नाही आहे. शिक्षक म्हणजे महाराष्ट्रातील तमाम लाखो शिक्षक आहेत आणि लाखो शिक्षक येणाऱ्या निवडणुकीमध्ये शासनाने जर निर्णय नाही घेतला तर आपला हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आज 1 ऑगस्ट पासून कोल्हापूर जिल्ह्यातल्या उपसंचालक कार्यालयावरती आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. ही निकराची लढाई आहे. 15 मार्चचा जो संच मान्यता आदेश आहे तो रद्दच झाला पाहिजे आणि 80% अनुदानाचा पहिला आमचा पगार जूनचा झाला पाहिजे, अशा पद्धतीची तीव्र भावना आणि तीव्र विचार घेऊन या ठिकाणी लढाईसाठी रस्त्यावर उतरलेले खंडेराव जगदाळे सर आज आपल्यासोबत कोल्हापूर माझाच्या न्यूजरूममध्ये आले. सरांनी आपल्या सर्व शिक्षक बंधूंना एक आव्हान केलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत आपण सर्वांनी रस्त्यावर उतरल्याशिवाय आपल्याला मिळणार नाही. या भावनेतून या 9 दिवसामधलं जे आंदोलन आहे ते आपण यशस्वी करावं, अशा पद्धतीची सरांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना जे आव्हान केलेलं आहे ते आव्हान या ठिकाणी निश्चितच आपण सर्वजण त्याची जबाबदारी स्वीकारूया आणि खंडेराव जगदाळे सरांना या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या प्रमाणात सपोर्ट देऊन आपण 60, 80 त्याचबरोबर 100चा सुद्धा जो काय टप्पा आहे तो लवकरात लवकर यशस्वीपणे मिळवूया. आज सर आपण या ठिकाणी स्टुडिओमध्ये आलात आणि नेमकी परिस्थिती काय आहे आणि काय केलं आपण करता आहात आणि काय करणं अपेक्षित आहे याबद्दल चर्चा केली, त्याबद्दल मी आमच्या चॅनलच्या वतीनं आपल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.